गटातले इतर सदस्यांचं देखील आपण सदस्यांना देखील आपण अटक केलेला आहे त्याशिवाय याच्यावर जे जे काही गुन्हे ज्यांच्यावर फक्त नोटिसा दिलेल्या आहेत त्या नोटिसांवर त्यातले जे आरोपी आहेत नोटिसांवर रिलीव्ह केलेले तर त्यांच्यावर देखील आपण प्रतिबंधक कारवाई मोठ्या प्रमाणात करत आहोत आणि त्यांनाही वेगवेगळ्या अटी शर्ती टाकून त्यांना त्यांचे बॉन्ड घेत आहोत हां त्या अनुषंगाने आम्ही सगळ्या प्रभारी अधिकाऱ्यांची आणि तपासी अंमलदारांची बैठक घेतलेली आहे या बैठकीमध्ये जे फरार झालेले आहेत त्यांचा ज्या कसोशी निषोध घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि हे जे आरोपी आहेत हे सध्या त्यांचे जे टेक्निकल असिस्टन्सला म्हणजे टेक्निकल हे होऊ नये म्हणजे फायदा होऊ नये या अनुषंगाने स्वतःची काळजी घेत आहे म्हणून आपण आपल्याला आम्हाला शोधायला थोडा वेळ लागतोय तरी देखील ते जास्त काळ फरारी राहू शकत नाही आपण त्यांना शोधणारच आहोत केलेली आहे कसा आहे आणि त्यांच्यावरती कारवाई कशी केलेली आहे जे आता जनांगे पाटलांची सभा आणि त्या या अनुषंगाने आम्ही बंदोबस्त लाव लावतोच आहोत बाहेरून देखील बंदोबस्ताची मागणी आपण केलेली आहे एसआरपीएफ कंपन्या वगैरे पण आपण लावणार आहोत आपल्या जिल्ह्याचा फोर्स या ठिकाणी लावतो आहोत जी जाळपोळीची किंवा तोडफोडीची यापूर्वी घटना घडलेली त्याची पुनराव पुनरावृत्ती होऊ नये याच्यासाठी आम्ही पोलिस विभाग हा कसोशीने प्रयत्न करतो सगळ्या अँगलनी कोणी समाजकंटक याचा गैरफायदा घेऊ नये याचा देखील आमचा प्रयत्न आहे आणि या सभेमध्ये कुठलाही गोंधळ होऊ नये किंवा या सभेच्या नंतर देखील कुठला गोंधळ होऊ नये हा देखील आम्ही प्रयत्न करू करत आहोत त्या संदर्भात आम्ही काही प्रतिबंधक कारवाई करण्याची यादी तयार केलेली आहे त्या यादीप्रमाणे आपण कारवाई करून घेणार आहोत किती जणांवर ही हां तर त्यातल्या बऱ्याच लोकांचे झालेले आहेत आम्ही जवळजवळ चारशे लोकांची यादी होती पण त्यातल्या आता बऱ्यापैकी प्रतिबंधक कारवाई झालेली आहे आता काय वीस पंचवीस आता बाकी असतील ती देखील आपण आता पूर्ण करून घेणार आहोत